आता तिथं जर तालुक्यात लोक बनवाचे पडले की त्यांची काम कर ना बाकीचे काम मालॅटमध्ये प्रमुळवीस साहेब तुम्हाला माझी विनंती आहे की अशा लोकांना तुम्ही ताबडतोब स्वस्त तुमचा पक्ष मागतात तर ही संस्कृतीची भाषा नव्हे आणि जो माणूस बापूबिरू आणि बापू बाळूमामाचं नाव घेऊन प्रत्येक भाषणात जो वापरतो बापूबिरुजातलं काय येतं तुला बाळूमामाचं काय येतं तुला तर ह्या गोष्टी तुम्ही जर वापरायच्या असतील तर त्यांच्या पद्धतीने पावलं पाऊल टाका बाळूनामानी काय केलं ते बघा बाकीगुरुंनी काय केलं समाजासाठी ते बघा आणि तुम्ही समाजासाठी काय करत पाया सुद्धा तुम्ही जरा तपासून बघा आम्हाला जास्त बोलायला लावू नका आम्ही बोलतो थोडकच बोलतो पण कार्यक्रमच करतो अरे जयंत पाटील म्हणजे तुला काय आणतो फरतो माणूस वाटला का नाही त्या माणसाच्या लागून तुझी छड्डी सुद्धा आम्ही ठेवणार नाही आणि त्या कुत्र्याचं नाव घेऊन त्याला एवढा मोठा करणं मी त्याला गोपी सुद्धा म्हणू शकत नाही कारण का तर त्याची ती लायकीच नाही त्या लायकी म्हणून त्याला वागला नाही आमच्या संपूर्ण धनगर समाजाला महाराष्ट्रातल्या तालुक्यातलेच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या धनगर समाजाला ते जमाल खांगी घालायला पाहिजे काम केलंय